नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज आपण अंकगणितच्या भाग पाचमध्ये नफा तोटाचे पाच महत्त्वपूर्ण प्रश्न बघणार आहोत. हे पाचीच्या पाचही प्रश्न वेगवेगळ्या टाईपचे आहेत आणि त्यात तुम्हाला पूर्ण कन्सेप्ट क्लिअर होईल. सो जेणेकरून तुम्ही या प्रश्नामध्ये काहीच अडकणार नाही. सो व्हिडिओ पूर्ण बघा. तर बेसिक कन्सेप्ट काय असेल, तर एखादी वस्तू आहे, तिची काय असेल, दुकानदाराच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने बघितलं तर आपण त्यांनी एका एका रुपयाला ती खरेदी केली असेल आणि त्याने ते एका रुपयाला विक्री केली असेल. ठीक आहे. जर खरेदीपेक्षा विक्री किंमत जास्त असेल तर काय झाला, नफा झाला. आणि खरेदी किंमतपेक्षा जर विक्री किंमत कमी असेल तर काय झाला, तोटा झाला, म्हणजेच काय, लॉस झाला. फॉर एक्झाम्पल, जर त्याने शंभर रुपयाला वस्तू घेतला असेल, जर ती शंभरच्या वरती म्हणजे एकशे दहाला किंवा एकशे वीसला विकली तर नफा झाला. पण जर त्याने ती ऐंशीला सत्तरला विकली तर काय झाला, तोटा झाला. तर तुम्हाला मूळ इथं काय काढायचं आहे, एक तर तुम्हाला तो विक्री काढा, विक्री किंमत काढा विचारतील, किंवा खरेदी किंमत काढा विचारतील, किंवा शेकडा नफा काढा म्हणतील, किंवा शेकडा तोटा. आता शेकडा नफा आणि शेकडा तोटा काय प्रकार आहे तुम्हाला सांगतो. शेकडा नफा म्हणजे जर त्या वस्तूची किंमत शंभर असती तर त्याला किती नफा झाला असता. फॉर एक्झाम्पल, दोन हजारची वस्तू आहे, त्यांनी अडीच हजारला विकली तर शेकडा नफा किती. तर यामध्ये नफा कसा काढायचा आहे, जो खरेदी किंमतपेक्षा जास्त वरचा आहे. ठीक आहे, खरेदी किंमतपेक्षा वरची अमाऊंट जी आहे किती आहे, पाचशे रुपये. हा काय झाला, डायरेक्ट त्याचा नफा झाला. आणि कशाच्या बेसिसवर काढायचा, तो काढायचा मूळ खरेदी किंमतवर. सो दोन दोन हजारावर तुमचा पाचशे हा नफा झाला आहे. शेकडा काढायचा म्हणजे कसा काढायचा, पाचशे नफा दोन हजारवर गुणिले शेकडा काढायचा म्हणून शंभर. ठीक आहे, हे दोन कटतील, हे दोन कटतील, पाच पाच पंचवीस, म्हणजे काय शेकडा पंचवीस, म्हणजेच काय पंचवीस टक्के नफा झाला. ओके, हे आपण ह्या बेसिक मेथडनं करणार नाही, आपण एकदम शॉर्टकट मेथड यूज करणार आहोत. तुम्हाला एक प्रॉब्लेम सांगेल, त्यात तुम्हाला समजून येईल की शंभरला यूज करून आपण कसं लवकरात लवकर या प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो. चला प्रश्नाला सुरुवात करूयात. प्रश्न क्रमांक एक, एक टेबल ज्याची मूळ किंमत पाच हजार होती. ठीक आहे, मूळ किंमत काय होती, पाच हजार रुपये. तो जर चार हजारला विकला तर शेकडा तोटा किती. ओके, ही खरेदी किंमत आहे आणि विकली किती रुपयाला, चार हजारला, ही विक्री किंमत आहे. इथं स्पष्ट कळतं की खरेदी किंमतपेक्षा विक्री किंमत कमी आहे. सो इथं काय कंपल्सरी तुम्हाला तोटाच होणार आहे. ओके, प्रश्न काय विचारलाय, शेकडा तोटा किती. तर तो कसा काढायचा, खरेदीपेक्षा किती कमी आहे. पाच हजारमधून तुम्हाला चार हजार वजा करावं लागतील, खरेदी किंमत विक्री किंमत वजा करा, उरले किती, एक हजार. ठीक आहे, म्हणजे तोटा काय येईल तुमचा, एक हजार भागिले खरेदी किंमत गुणिले शंभर.
ठीक आहे, काय होईल? शून्य शून्य कटतील, पाच दोन्ही दहा, म्हणजे काय वीस टक्के तुमचा काय होईल? तोटा होईल. ही झाली आपली बेसिक मेथड. एक थोडंसं कन्सेप्च्युअल, जर मॅथ जर तुम्हाला फास्ट सोडवायचं असेल तर तुम्हाला कॅल्क्युलेशन डोक्यामध्ये करता आलं पाहिजे. कसं करायचं डोक्यामध्ये कॅल्क्युलेशन? चला मी सांगतो. पाच हजार रुपये किंमत आहे, चार हजारला विकली, एक हजार रुपये लॉस होते. तर या संख्येचं दहा टक्के कसं काय असेल? तर कोणत्याही संख्येचं दहा टक्के काय असतं, एकक स्थानापासून जे एक दशांश चिन्ह आपण जर इथं दिलं तर काय होतं, ते दहा टक्के होते. म्हणजे पाच हजारला जर इथं पॉईंट दिला एकक स्थान सोडून तर ते तिची किंमत काय होते, दहा टक्के किंमत होते. ओके, ही झाली दहा टक्के किंमत. पाचशे हजार आहे, किती ह्याच्या दुप्पट आहे, म्हणजे काय वीस टक्के. ओके, हे असं करू शकता. हे तोंडी, यात तुम्हाला कॅल्क्युलेशन करायची गरज नाही. तोंडी करायचं काय, पाचशे पाच हजारचं दहा टक्के पाच पाचशे रुपये, त्याच्या दुप्पट हजार रुपये, सो वीस टक्के. चार हजाराचं दहा टक्के काय असेल मग चारशे रुपये असेल. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. एका दुकानदाराने एक सोफा दहा टक्के नफ्याने विकला. जर त्याने तो वीस टक्के नफ्याने विकला असता तर त्यास पंचवीस रुपये जास्त मिळाले असते, तर त्या सोफ्याची मूळ किंमत किती? आता या प्रश्नामध्ये आपण कंप्लीट फक्त शंभर हा आकडा यूज करून यूज करणार आहोत. फॉर एक्झाम्पल खरेदी किंमत काय असेल, शंभर असेल. आता किती रुपये नफ्याने विकला त्याने, दहा टक्क्याने विकलाय, तर कितीला गेला असेल तो, शंभरचं दहा टक्के काय असेल, दहाच असेल, म्हणजे एकशे दहाला विकला असेल. आणि जर वीस टक्के वीस टक्के नफ्याने विकला असता, शंभरला वीस टक्के नफा म्हणजे काय, एकशे वीसला गेला असता, तर त्याला पंचवीस रुपये एक्स्ट्रा मिळाले असते. या दोघांचा डिफरन्स किती आहे, पंचवीस रुपये, म्हणजेच काय एकशे वीस वजा एकशे दहा बरोबर दहा टक्के बरोबर पंचवीस आहे. तर मूळ किंमत किती आहे आपली, शंभर आहे. काढा दहा टक्के बरोबर शंभर, म्हणजे शंभर टक्के किती येईल मग, एक शून्य लावा त्याला, पंचवीसला फक्त एक शून्य लावा. ठीक आहे, काय मग अडीचशे रुपये येतील. परत एकदा सांगतो, कोणत्याही संख्येची ती ती जी संख्या असते ती शंभर टक्के असते, म्हणजे ज्याची जी खरेदी किंमत आहे तिला आपण शंभर टक्के पकडतो. मग शंभर टक्के पकडायला ही खरेदी किंमत, दहा टक्के नफा म्हणजे काय झालं एकशे दहा, नंतर ना एकशे वीस, वीस टक्के नफा म्हणजे काय एकशे वीस. आणि हे आपण हे समजलेले आहे त्या, तर जो डिफरन्स आहे दहा टक्के तो बरोबर त्यांनी दिला आहे पंचवीस. तर दहा टक्के बरोबर पंचवीस आहे तर शंभर टक्के बरोबर किती काय असेल, दहा पट म्हणजेच किती अडीचशे. मूळ किंमत शंभर पकडून आपण हे आन्सर काढलेलं आहे. सो पर्याय क्रमांक एक. चला पुढचा प्रश्न बघू.
एक खुर्ची दहा टक्के तोट्याने विकली, त्याऐवजी दहा टक्के नफ्याने विकली असती तर त्याला तीनशे रुपये जास्त मिळाले असते, तर खुर्चीची खरेदी किंमत किती? आत्ता सांगितलं मूळ किंमत शंभर पकडायची, दहा टक्के तोटा, शंभरचं दहा टक्के नऊ किती येईल? दहा येईल. दहा वजा केले तर तोटा म्हणजे वजा होईल, किती राहील किंमत? नव्वद रुपये राहील. प्लस पुढं काय म्हणले, त्याऐवजी दहा टक्के नफ्याने विकली असती म्हणजे काय, शंभरची वस्तू एकशे दहाला विकली असती दहा टक्के नफ्याने, तर या दोघाचा डिफरन्स जो आहे त्याला किती रुपये सांगितले त्यांनी? तीनशे रुपये. किती डिफरन्स आहे बघा, वीस बरोबर तीनशे आहे. तर टोटल आपण शंभर काढायचं आहे, गुणिले पाच करा, इथे बी गुणिले पाच करावं लागेल. काय येईल मग? इथे शंभर टक्के होईल आपली खरेदी किंमत, आणि तीनशे गुणिले पाच काय होईल? पंधराशे आपली मूळ ॲक्च्युअल किंमत. सो पर्याय क्रमांक तीन याचं करेक्ट आन्सर आहे. लक्षात? डायरेक्टली आपण तोंडीच केलं, दहा टक्के नफा, दहा दहा टक्के नफा आणि दहा टक्के लॉस. दहा टक्के लॉस म्हणजे दहा वजा केलं नव्वद आलं, दहा टक्के नफा म्हणजे दहा ॲड केलं एकशे दहा आलं, दोघाचा डिफरन्स त्यांनी तीनशे रुपये दिला आहे. म्हणजेच काय, वीस जो टक्के डिफरन्स आहे तो तीनशे, वीस टक्के म्हणजे तीनशे, शंभर टक्के म्हणजे किती? पंधराशे. चला प्रश्न क्रमांक चार बघू. एका दुकानदाराने काही पेन सत्तावीसशे साठ रुपयाला विकली, त्यामुळे त्यास वीस टक्के नफा झाला. म्हणजे काय, सत्तावीसशे साठ जी ही ही किंमत दिली ही काय विक्री किंमत आहे. आता प्रश्न हा आहे की याला शंभर पकडायचं का नाही? नाही पकडायचं का, तर शंभर आपण खरेदी किंमतला पकडतो. ठीक आहे, खरेदी किंमतलाच आपण शंभर पकडतो, पण विक्री केली त्यामध्ये की तर त्यास वीस टक्के नफा झाला. शंभर जर असती तर वीस टक्के नफा झाला, म्हणजे काय एकशे वीस बरोबर किती आहे, एकशे वीस ही संख्या त्याप्रमाणे किती आहे, सत्तावीसशे साठ रुपये आहे. तर शंभर काढायचे तुम्हाला, कसं काढायचं, एकशे वीस किती बरोबर आहे सत्तावीसशे साठ, शंभर किती, तिरपा गुणाकार करा, सत्तावीसशे साठ गुणिले शंभर एकशे वीस काय बारा दोन्ही चोवीस उरले तीन, बारा तीन छत्तीस, तेवीसशे रुपये. तेवीसशे रुपये काय झालं, हे मूळ किंमत झाली. इथं दोन पर्यायामध्ये तेवीसशे आहे, ठीक आहे, मग त्यामुळे आन्सर परत काढावं लागेल. तेवीसशे रुपये कसं काढलं, कारण ही जी किंमत दिली ही विक्री किंमत दिली. विक्री किंमत किती आहे, विक्री किंमत काय असते, खरेदी किंमतमध्ये नफा ॲड करून, नफा ॲड केला आपण ती काय झाली एकशे वीस. ही एकशे वीस कशाच्या बरोबर आहे, सत्तावीसशे साठच्या बरोबर आहे. तर शंभर किती आले, तेवीसशे रुपये. चला पुढं काय म्हणते, तेवीसशे तेवीसशे खरेदी किंमत आहे. जर ही पेन त्याने पाच टक्के नफ्याने विकली असती, आत्ता सांगितलं तुम्हाला दहा टक्के काय असतं, डॉट द्यायचं, तेवीसशे तर दहा टक्के काय असेल दोनशे तीस, तर दहा टक्के ही आहे तर पाच टक्के काय असेल अर्धा असेल, दोनशे तीसचा अर्ध एकशे पंधरा रुपये हे पाच टक्के असेल. जर पाच टक्क्याने विकले असतील तर किंमत किती, तेवीसशेमध्ये काय करायचं तुम्हाला एकशे पंधरा ॲड करायचं आहे, पाच चोवीसशे पंधरा रुपये. जेवढं कॅल्क्युलेशन तुम्ही तोंडी कराल तेवढं तुमचं गणित क्विक होतील आणि तेवढं तुमचा टाईम वाचेल. कसं केलं आपण, तेवीसशेचं त्यांनी पाच टक्के सांगितले, दहा टक्के काढला आपण दोनशे तीस रुपये, दोनशे तीस जर दहा टक्के तर अर्धा काय होईल एकशे पंधरा, एकशे पंधरा पाच टक्के डायरेक्टली आपण ॲड केलं तेवीसशेमध्ये एकशे पंधरा चोवीसशे पंधरा, हे तुमचं पर्याय क्रमांक दोन हे करेक्ट आन्सर. चला शेवटचा प्रश्न बघू. बावीसशे रुपयाच्या छापील किमतीवर पन्नास टक्के सूट देऊनही दुकानदारास दहा टक्के नफा होतो तर खरेदी किंमत किती? ओके, आता इथं तीन तीन किंमत आहेत, एक खरेदी किंमत, एक विक्री किंमत आणि एक छापील किंमत. ठीक आहे, तर छापील किंमत आणि विक्री किंमत मला जो डिफरन्स असतो, जो फरक असतो, त्याला आपण एकतर सूट म्हणतो किंवा डिस्काउंट म्हणतो. सूट आणि डिस्काउंटचे प्रॉब्लेम जे ते आपण पुढच्या सेशनमध्ये बघू. तर हे काय म्हणले, बावीसशे रुपये छापली, इथं बावीसशे रुपये होतं, याच्यावर त्यांनी पन्नास टक्के सूट दिली आहे. पन्नास टक्के म्हणजे काय, डायरेक्टली अर्धा, तर बावीसशेच्या अर्ध किती, अकराशे रुपये. म्हणजे विक्री किंमत किती असेल अकराशे रुपये. तर अकराशे रुपयाला देऊन देखील दहा टक्के नफा होतो. दहा टक्के नफा म्हणजे काय, खरेदी किंमत जर शंभर असेल तर विक्री किती एकशे दहा असेल, एकशे दहा असेल, एकशे दहा बरोबर अकराशे आहे तर शंभर बरोबर किती असेल एक हजार डायरेक्टली, फक्त एक शून्य वाढला सो इथे एक शून्य वाढेल. सो पर्याय क्रमांक दोन याचं करेक्ट आन्सर असेल. कसं काढलं परत सांगतो एकदा. छापील किंमत बावीसशे आहे, त्यावरती पन्नास टक्के सूट दिले त्यांनी, तो किंमत झाली अकराशे. अकराशे ही कशाच्या बरोबर आहे, एकशे दहा टक्के नफाच्या बरोबर आहे. एकशे दहा टक्के जर एक अकराशे आहे तर शंभर टक्के किती राहील एक हजार. ठीक आहे, पर्याय क्रमांक दोन. व्हिडिओ जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि बघत राहा एस जे स्टडी सेंटर. धन्यवाद.